खासदार रक्षा खडसे यांची मंत्रिपदी वर्णी, समशेरपुर गावात आनंदोत्सव. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांच्या मंत्रिमंडळात उत्तर महाराष्ट्रामधून रावेर लोकसभा मतदारसंघातून हॅट्रिक करणाऱ्या खासदार रक्षा खडसे यांना मंत्रिमंडळात राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे. खासदार रक्षा खडसे यांनी राज्यमंत्रीपद म्हणून शपथ घेतली. समशेरपूर या गावातल्या भाची म्हणून त्यांची ओळख आहे. मंत्रिपद मिळाल्यानंतर गावाच्या गाव दरवाजाजवळ फटाके फोडून ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.